नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे बेसनाचे आयते, जे की खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. माझ्याकडे मंडळी घरचं बेसन संपलेलं होतं, म्हणून त्यामुळे मी इथे विकतचं बेसन वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतंही बेसन वापरलं तरी चालेल. मोठी एक वाटी मी हे बेसन घेतलेलं आहे आणि सोबतच आता आपल्याला थोडेसे कढीपत्ता घेऊन त्याला बारीक कापून कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि सोबतच ओवासुद्धा टाका, कारण की खूप छान अशी टेस्ट येते. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं. तर सोबतच आता आपल्याला इथे लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं जिरं पावडर टाकायचं आहे. तुम्ही या प्रकारे जर ट्राय करणार तर खूप छान अशी टेस्ट येणार. तुम्ही थोडीशी कोथिंबीर कमी टाकली तरी चालेल, पण मला कोथिंबीरची टेस्ट आवडते त्यामुळे मी थोडीशी जास्त टाकली. आणि मंडळी, चवीनुसार मी इथे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून मी आता मिक्स करणार आहे हे पूर्ण. तर आपल्याला पूर्णपणे असं बेटर तयार करायचं आहे. तर तुम्ही एका दमानं जास्त पाणी टाकू नका, जेणे की म्हणजे पूर्ण पतलं होऊन जाणार. आणि थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही असं अशा प्रकारे तुम्ही असं पतला डो याचा तयार करा. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मंडळी मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यात आणि तुमच्यासोबत व्हिडिओ रेसिपी शेअर करण्यात खूप जास्त आनंद वाटतो आणि नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा मला खूप छान असं वाटतं. तर तुम्ही नक्की एक छोटीशी कमेंट करून द्या आणि लाईकसुद्धा करा. तर बघा मंडळी, अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तव्याला असं कांद्याने तेल लावून घ्यायचं आहे. बघा मी ते कांदा चिरलेला आहे आणि थोडंसं तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि त्यानंतर आपल्याला आयते टाकायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मी कधी पण हातानेच आयता टाकते, म्हणजे हातानेच फिरवते, मी बिलकुल चम्मचचा किंवा कशाचा वापर करत नाही. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला बेटर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने असं गोल असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त गोल तर माझं आलं नाही, पण तुम्ही पूर्णपणे असं गोलसुद्धा फिरू शकता. तर मंडळी बघू शकता आता आपला अशा प्रकारे आपला आयता बनून तयार आहे. खायला खूप छान असा टेस्टी लागतो. तर मंडळी काय होतं ना, कधी कधी आपल्या घरात जेवण बनवलेलं नसतं आणि आपल्याला भूक लागतं अचानक, तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा मंडळी, तो पूर्णपणे असा खालून शिजू द्यायचा आणि त्यानंतर त्याला पलटी करायचं. तर बघा मंडळी, थोडासा गॅसची फ्लेम कमी होती त्यामुळे थोडासा कमी शिजलेला आहे खालून, नाहीतर जास्त फ्लेम करून ठेवणार तर मस्त छान असा काळपट पडणार. तर तुम्हाला मी दुसरासुद्धा बनवून दाखवते या ठिकाणी. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं आणि नंतर खालून शिजल्यानंतर आपल्याला डबल पलटी मारायचा आहे. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपण पहिला आपला आयता तयार केलेला आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा शेकून घ्या. तर बघा मंडळी, मी दुसरासुद्धा इथे आयता टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा इथे मी पलटी केल्यानंतर किती छान दिसत आहे आणि खूप मस्त कलरसुद्धा आलेला आहे, कारण की गॅस आता थोडासा तापून आहे ना, तर म्हणजे तवा थोडासा तापून आहे त्यामुळे परफेक्ट आलेला आहे या दुसरा आयता. तर तुम्ही बघू शकता मंडळी, अशा प्रकारे किती छान मस्त. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा. तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपले आयते बनून पूर्णपणे तयार आहे. मंडळी, आमच्याकडे आयत्याची भाजीसुद्धा करतात आणि तसे आयते खायलासुद्धा बनवतात. तर चला तर तुम्हाला आता मी दाखवते मी किती आयते बनवलेले आहे आणि पूर्ण बनल्यानंतर मी आता तुम्हाला प्लेटमध्ये दाखवत आहे. तर बघू शकता मंडळी, आपले आयते बनून तयार आहे आणि छान मस्त असे दिसतसुद्धा आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी बनवत राहा आणि एन्जॉय करत राहा मस्त आणि खुश राहा, कारण की मंडळी जेव्हा आपण छान असं खाणार तेव्हाच आपली हेल्थ चांगली राहणार. तर त्यासाठी तुम्ही अशी मी जे सांगितली ते रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि नंतर मला कमेंट करून सांगा. तर बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आराम करा आणि खुश राहा आणि माझ्या रेसिपी पाहत राहा आणि पाहिल्यानंतर बनवून बघा आणि त्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा मंडळी, मी अशा प्रकारे ठेवलेले आहे. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.